हॅलो, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 28 साईज असलेली पेपर आहोत. छातीचं माप आहे 28 इंच, कमरेचं माप आहे 24 इंच, उंची आहे आपली 12.5 इंच, मागचा गळा 8 इंच, दंडघेर 10 इंच, बाही उंची 5 इंच. 28चा आपल्याला चौथा भाग करून घ्यायचा आहे. 28चा चौथा भाग येतो 7 इंच, प्लस त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे बरोबर 8.5 इंच होणार आहे. त्यानंतर 24 कंबर असलेला चौथा भाग येतो 6 इंच प्लस 1 इंच डाचचा मिसळायचा असतो, टक्सचा 1 इंच मिसळायचा असतो, प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, बरोबर हेही आपल्याला 8 पॉईंट बरं ही 8.5 इंच घ्यायची आहे. उंची ब्लाऊजच्या उंचीमध्ये आपल्याला 1 इंच मिसळायचा आहे, म्हणजे आपल्याला 13.5 वरती ब्लाऊजची उंची टाकायची आहे. मागच्या गळ्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचा असतो. दंडघेर आपला 10 इंच आहे, तर आपल्याला त्यातून बाही उंची आपल्याला 5 इंच आहे, तर आपला ब्लाऊज हा अस्तरचा नाही, त्यामुळे आपल्याला यामध्ये 2 इंच मिसळायचे आहे. आपण आता या मापानुसार पेपर कटिंग करणार आहोत. तुम्हाला आता मी 28 इंच छातीचं माप असलेले पेपर कटिंग सांगणार आहे. तर आपली उंची तयार उंची 12.5 इंच आहे, त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिसळायचा आहे, म्हणजे 13.5 वरती आपल्याला मार्किंग करायची आहे. सर्वात आधी आपण उंचीचं मार्किंग करून घेणार आहे. दोन्ही साईडला उंचीचं मार्किंग टाकायचं आहे, म्हणजे आपली रेष सरळ येते, तिरकी जात नाही. त्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचं आहे 5.5 इंच. शोल्डर हे मागच्या गळ्यावर डिपेंड असतं, त्यामुळे आपला गळा 8.5 8 इंच आहे, त्यामुळे आपले शोल्डर हे 5.5 इंच येणार आहे. ते खाली थोडं खाली 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली रेषा वाकडी तिकडे होत नाही. आता इथे आपण मुंढ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. तर आपलं छातीचं माप आहे 7 इंच. त्यामध्ये 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. इथे आलेलं आहे आपलं बरोबर 8.5 इंच. त्यानंतर आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. कमरेचं माप आपलं 6 इंच आहे, त्यामध्ये 1 इंच टक्सचा मिळवायचा आहे आणि 7 इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्यानंतर त्यापुढे आपली शिलाई मार्जिन घ्यायची आहे. त्यानंतर या दोन्ही रेषा आपण जोडून घेऊया. ह्या दोन्ही रेषा आपण पट्टीच्या सहाय्याने जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण मुंड्याचं माप टाकून घेऊया. मुंड्याचं माप टाकायचं आहे आपल्याला. मागील मुंड्याचं माप टाकायचं आहे 1.5 इंचावरती आणि पुढील मुंड्याचं माप टाकायचं आहे 1 इंचावरती. आणि दोन्हीमध्ये आपलं डिस्टन्स राहतो अर्धा इंचाचा. ह्या दोन्हीमध्ये अर्धा इंच राहतं. आता आपण याला आकार देऊन घेऊया. झाला आपला पुढील भागाचा मुंडा आणि आता हा आपला मागील भागाचा मुंडा आहे. आता आपण गळा रुंदीचं मार्किंग टाकून घेऊया. गळा रुंदी आपल्याला इथे घ्यायची आहे 2.25 इंच. इथे आपण 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. पुढचा गळा हा आपल्याला 6 इंचावरती घ्यायचा आहे.
इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ही रेषा आपण पट्टीने जोडून घ्यायची आहे. यालाही गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. क्रॉस पट्टी आपल्याला कमरेच्या साईडने 2.5 इंचावरती घ्यायची आहे आणि ह्याही साईडला छातीच्या साईडला ही 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पट्टीने आपल्याला ही सरळ रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर इथून आपल्याला 1 इंच वर घ्यायचं आहे. असं आपल्याला 3 इंचावरती एक रेषा द्यायची आहे आणि आपल्याला याला क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे छातीच्या मापानुसार कटोरीचा साईडचा भाग हा 2.5 इंच घ्यायचा आहे. इथून आपल्याला कटोरीचा माप टाकायचं आहे. या साईडने आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि आता आपल्याला इथं गळ्यापाशी आहे, गळ्याच्या साईडला 0.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. ह्या साईडला 2.25 इंच, 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ह्याही साईडला 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपण याला गोल आकार देऊन घेऊया. आता आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आपण आता याची कटिंग करून घेऊया. मी हा डबल पेपर घेतला होता. आता आपण याची कटिंग करून घेऊया, म्हणजे आपला मागील भागही निघल आणि पुढचा भागही निघल.
त्यानंतर आता आपल्याला मागील भाग काढून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. हा आपला मागील भाग तयार आहे. आता आपल्याला पुढील भागाची कटिंग करायची आहे. सर्वात आधी मुंडा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा गळा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी आणि कटोरीच्या साईडचा भाग कट करून घ्यायचा आहे. आता हे आपले तिन्ही मापेच कट करून झालेले आहे. आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे, पण त्याआधी मी तुम्हाला बाही कटिंग सांगणार आहे आणि त्यानंतर मग मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची हे सांगणार आहे. आपली बाही उंची आहे 5 इंच, त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन 2 इंच मिसळायचं आहे. म्हणजे आपला ब्लाऊज बिना अस्तरचा आहे, त्यामुळे खालच्या साईडने आपल्याला 1.5 इंच लागणार आहे आणि वरच्या साईडने अर्धा इंच शिलाई मार्जिन लागणार आहे. त्यामुळे आपल्याला 7 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
याही साईडला 7 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आपल्या छातीचं माप किती आलं होतं? 7 इंच. तर कंप्लीट 7 इंचावरती आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. आपल्याला असा एक चौकोन आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या साईडने शिलाई मार्जिनचं 1.5 इंच सोडायचं आहे. शिलाई मार्जिनची मार्किंग करून घेऊया आपण. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. इथे आपण 2.25 इंच कॅप हाईट घेणार आहोत. बंद बाजूच्या साईडला आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. नंतर ही रेषा आपल्याला तिरकी जोडून घ्यायची आहे. ही 1.5 इंचाची ही रेषा आपल्याला सरळ जोडून घ्यायची आहे. या तिरकी रेषेचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. मध्यापासून आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. त्यानंतर या अर्ध्या मध्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला परत. इथून आपल्याला 1.25 इंच खाली घ्यायचं आहे. आणि आता आपण याला बाहीचा आकार देऊन घेऊया. इथून आपल्याला इथपर्यंत सरळ रेषा आखून घ्यायची आहे. मागच्या बाजूची जी फुगीर बाही असते ना, त्या साईडला आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे इथपर्यंत. त्यानंतर आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या बाहीचा पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे.
आपली बाही उंची 5 इंच आहे आणि त्या वरच्या साईडचं अर्धा इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला इथं 5.5 इंचावरती खूण करून घ्यायची आहे. याही साईडने तसेच 5.5 इंचावरती खूण करून घ्यायची आहे. हे खाली 1.5 इंच राहिलेलं आहे आपल्याला दुमडण्यासाठी. तर इथं आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथूनही 1 इंचावरती म्हणजे खालच्या साईडला दुमडण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे आणि ही मधली बाजू दुमडण्यासाठी 1 इंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला दंडघेर टाकायचा आहे. आपला दंडघेर आहे 5 इंच. इथून 5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि त्यापुढे शिलाई मार्जिन आपलं 1.5 इंच आहे. तर ह्या रेषा आपल्याला अशा सरळ जोडून घ्यायच्या आहेत. इथं मी तिरका अशा साईड घेतलेला आहे. हे दुमडल्यानंतर आपल्याला इथं कमी पडायला नको, त्यामुळे असं तिरकं घेतलेलं आहे. आता आपण बाही कटिंग करून घेऊया. आता आपल्याला बाहीचा आतील भाग कापून घ्यायचा आहे. अशी आपली बाही तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण कटोरी वाढवून घेऊया. आता आपल्याला ही कटोरी आहे अशी आखून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला ह्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि या साईडला आपल्याला आता 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. या साईडला 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला आपल्याला 1-1 इंच वाढवून घ्यायचं आहे. इथून आपल्याला अशी सरळ रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ह्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही आधी अशाच माझ्यासारख्या रेषा मारून घ्या, टिपके मारून घ्या आणि मग आकार देऊन घ्या, म्हणजे आकार चुकणार नाही. नवीन असाल तर सिस पेन्सिलनेच आकार देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपल्याला या दोन्हींचा मध्य काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथून खाली 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि ह्या रेषा आपल्याला जॉईन करून घ्यायच्या आहेत. आपल्या कटोरीचं मार्किंग झालेलं आहे. आता आपण ही कटोरी कटिंग करून घेऊया.
28 छातीचं माप असलेली कटोरी आपली तयार झालेली आहे. सर्व माप मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेली आहेत. आता याचं ब्लाऊजवर ठेवून कसं कट करायचं हे मी तुम्हाला उद्याच्या भागात सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबही करा.